नमस्कार. आपल्यापैकी बऱ्याच जणांची सकाळ गरम पाण्यानी, लिंबू पाण्यानी किंवा ग्रीन टीने सुरू होते आणि हे करण्यामागे एकच कारण असतं की शरीरातले नको असलेले पदार्थ बाहेर पडावेत आणि आपल्याला एकदम फ्रेश वाटावं. पण जरा विचार करा, आपल्या स्वयंपाकघरातलीच एक साधी गोष्ट आपल्या या रोजच्या सवयीला अजून कितीतरी पटीने प्रभावी बनवू शकते. असं होतं ना कधीकधी, सकाळी उठल्यावर पोट एकदम गच्च जड वाटतं किंवा असं वाटतं की पचनक्रिया एकदम स्लो झालीय. जर असं वाटत असेल तर हा घरगुती उपाय खूप फायदेशीर ठरू शकतो. हा उपाय शरीरातली सगळी घाण साफ करून आतून एकदम हलकं आणि ताजंतवानं वाटायला मदत करेल. चला तर मग उलगडूया त्या एका साध्या पदार्थाचं रहस्य, जो रोजच्या गरम पाण्यात मिसळला तर खरंच खूप आश्चर्यकारक फायदे देऊ शकतो.
हो, अगदी खरंय. गरम पाण्यात फक्त एक पांढरा पदार्थ मिसळल्याने आपल्या शरीराला अनेक अद्भुत फायदे मिळू शकतात. हा पदार्थ शरीर डिटॉक्स करतो, म्हणजेच आतून स्वच्छ करतो, पोटावरची चरबी कमी करायला मदत करतो आणि शरीरातली घाण अगदी काही वेळात साफ करतो.
तर तो सिक्रेट पदार्थ म्हणजे दुसरं तिसरं काही नसून ते आहे सेंधव मीठ. हो, लक्षात ठेवा, आपलं साधं मीठ नाही तर सेंधव मीठ, कारण त्यात खूप खास गुणधर्म आहेत. डायटिशियन्स या पद्धतीला सॉल्ट वॉटर फ्लश असंही म्हणतात. म्हणजे काय, तर मिठाच्या पाण्याने आपल्या आतड्यांची स्वच्छता करणं. शरीराला आतून स्वच्छ करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी ही एक खूप प्रभावी पद्धत मानली जाते. बरं, मग हे सेंधव मीठ टाकलेलं पाणी रोज सकाळी प्यायल्याने नेमकं काय होतं आपल्या शरीरात? चला, याचे फायदे एक एक करून बघूया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे आपली पचनक्रिया सुधारते. ज्यांना सतत बद्धकोष्ठतेचा त्रास असतो ना, त्यांच्यासाठी तर हा एक रामबाण उपाय ठरू शकतो. पण हे होतं कसं? तर बघा, हे जे मिठाचं पाणी आहे ना, ते आपल्या आतड्यांची हालचाल सुधारतं, ज्यामुळे बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. आणि याचा सरळ परिणाम म्हणजे पोट फुगण्याची जी समस्या असते ती कमी होते आणि दिवसभर एकदम हलकं आणि उत्साही वाटतं. आता येऊया दुसऱ्या फायद्याकडे आणि तो म्हणजे डिटॉक्सिफिकेशन. सोप्या भाषेत सांगायचं तर हे पाणी शरीरातले विषारी घटक म्हणजे टॉक्झिन्स बाहेर फेकून देतं. मिठामध्ये जे नैसर्गिक मिनरल्स असतात ते आपल्या पचनसंस्थेवर खूप चांगला परिणाम करतात. त्यामुळे शरीरातून स्वच्छ होण्याची प्रक्रिया खूप वेगाने होते आणि साहजिकच जेव्हा आपलं शरीर आतून स्वच्छ होतं तेव्हा त्याचा फायदा वजन कमी होण्यासाठी सुद्धा होतो. आणि तिसरा, जो अनेकांसाठी खूप महत्त्वाचा फायदा आहे, तो म्हणजे यामुळे मेटाबॉलिझम वाढतो. म्हणजेच आपल्या शरीराची चयापचय क्रिया सुधारते, जी आपल्याला ऊर्जा देण्यासाठी आणि वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी खूपच आवश्यक असते.
आता मेटाबॉलिझम वाढला म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर यामुळे शरीराची अन्न पचवण्याची क्षमता वाढते आणि जी साठलेली चरबी असते ना, ती वितळायला मदत होते. इतकंच नाही तर हे पाणी प्यायल्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे दिवसभर उगाच काहीतरी खाणं टाळलं जातं आणि वजन आपोआप नियंत्रणात राहतं. पण एक मिनिट, हे सगळे फायदे हवे असतील तर हा उपाय अगदी योग्य पद्धतीने करणं खूप महत्वाचं आहे. चला तर मग बघूया ती अचूक पद्धत नक्की आहे तरी काय. इथे एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, आपल्याला आपलं रोजच्या जेवणातलं साधं मीठ नाही वापरायचंय, वापरायचे आहे फक्त आणि फक्त सेंधव मीठ. असं का? कारण सेंधव मिठामध्ये सोडियम तर असतंच, पण त्यासोबत पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारखी नैसर्गिक खनिजंसुद्धा असतात, जी अन्नातून ऊर्जा बनवण्याच्या प्रक्रियेत मदत करतात आणि आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरतात. आणि पद्धत तर इतकी सोपी आहे ना, फक्त एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं, त्यात चिमूटभर, अगदी चिमूटभर सेंधव मीठ टाकायचं, ते व्यवस्थित चमच्याने ढवळायचं आणि रोज सकाळी काहीही न खाता पिता, म्हणजे रिकाम्या पोटी पिऊन घ्यायचं. बस, इतकं सोपं आहे. पण थांबा, इथे एक खूप महत्वाची सूचना आहे. कोणताही घरगुती उपाय डोळे झाकून करायचा नसतो, कारण एखादी गोष्ट जरी साधी असली तरी ती प्रत्येकाच्या शरीराला सूट होईलच असं नाही. तर मग प्रश्न हा आहे की कोणी हा उपाय करणं टाळायला हवं. ही माहिती आपल्या आरोग्यासाठी खूप महत्वाची आहे, त्यामुळे याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका.
बघा, ज्यांना हाय ब्लड प्रेशरचा म्हणजे उच्च रक्तदाबाचा त्रास आहे किंवा ज्यांना किडनीचे काही आजार आहेत, त्यांनी हा उपाय चुकूनही करू नये.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणताही घरगुती उपाय असो, तो सुरू करण्याआधी आपलं शरीर आणि त्याचे प्रतिसाद ओळखणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात उत्तम म्हणजे एकदा आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तर मग विचार करा, फक्त एक ग्लास पाणी आणि त्यात चिमूटभर मीठ. खरंच ही इतकी सोपी गोष्ट आपल्या शरीराचं बिघडलेलं संतुलन परत आणण्याची गुरुकिल्ली ठरू शकेल का? यावर नक्की विचार करा.